हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत boat neck ब्लाऊजचं पूर्ण स्टिचिंग. तर बॅक नेकचं डिझाईन पॅटर्न बनवला होता, त्याचा व्हिडिओ टाकला होता, पण फ्रंट साईडनी कटोरी आणि बॅक साईडनी boat neck असेल तर खालीवरी होतं का? तर इथं पहा, अजिबात मुंडा कुठेही कमी जास्त किंवा खालीवरी होत नाही आहे. इथं पहा, मुंड्याचा समोरचा आकार पण पहा किती छान आलेला आहे, मागचा पण आकार पहा किती छान आलेला आहे. अशा पद्धतीने जर आपण ब्लाऊज स्टिच केला तर खूप छान येतो. आणि व्हिडिओ कंटिन्यू पहा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की फ्रंट साईडनी कटोरी आणि बॅक साईडनी boat neck ब्लाऊज आपण कसा करायचा. तर इथं पहा, मी अगोदर जोडून घेतलं, जॉईंट करून घेतलं आहे मागचा आणि पुढचा भाग, आणि त्याच्यानंतर मोजून घेतलं कमी जास्त पडते का. तर त्याच्यानंतर आणि नंतर मग भाई बसवायला सुरुवात करते. तर हे पहा अशा पद्धतीने. तर इथं माझा दोरा निस निसटला होता, तुटला होता ॲक्च्युली, तर मग मी ते बसवला. आणि आपल्याला ना भाई एकदम मध्ये शोल्डरचं जे दोन्ही दोन्ही पण मागचा आणि पुढचा भाग आपण जे जॉईंट करतो तर तिथून आपल्याला भाई जोडायला सुरुवात करायची, जेणेकरून भाई कमी किंवा जास्त होणार नाही आणि इकडं तिकडं आपले सरकणार नाही. तर भाई एकदम परफेक्ट अशी बसते. तर माग पुढच्या साईडने आपली भाई जोडून झालेली आहे पुढच्या मुंड्याला. आता आपण मागच्या साईडच्या मागच्या मुंड्याला आपण भाई सोड जोडून घेऊया. तर अशा पद्धतीने मी जोडून घेतली. त्याच्यानंतर पूर्ण आपल्याला परत एक दो डबल टिप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून आपलं फिनिशिंग आणि छान येईल आणि ब्लाऊज पण उसवणार नाही अशा पद्धतीने. तर इथं पहा, माझी भाई जोडून झालेली आहे आणि आहे बघा कुठेही कमी किंवा जास्त पडणार नाही, एकदम परफेक्ट. जे आपण भाईला कट मारतो आणि ती त्याच्यानंतर एकदम छान अशी भाई येते. तर इथं पहा, इथं पण अजिबात कुठेही कमी जास्त पडलेलं नाही. थोडंसं असेल तर तुम्ही कट करून घेऊ शकता, जसं मी घेतलं तसं पूर्ण, आणि एकदम असं छान असं फिनिशिंग येतं इथं. तर खूप छान हा ब्लाऊज तयार होतो. तुम्ही शेवटला पहा तुम्ही हा ब्लाऊज कसा तयार झाला आहे, फिटिंग कशी टाकायची हे पण मी इथेच टाक सांगणार आहे ह्याच व्हिडिओमध्ये. तर इथं पहा, आता मी तसंच भाईला जर मध्ये आपण कट मारतो एकदम मध्ये काढून, तर तेच कट आपल्याला छोटासा असतो ते कट आपल्याला शोल्डरवरती ठेवूनच आपल्याला भाई जॉईंट करायची आहे, मध्यपासून सुरुवात करायची आहे, जेणेकरून भाई कमी किंवा जास्त किंवा भाई सरकणार नाही, मागं किंवा पुढं अशी भाई सरकत असते कोणाकोणाची, तर इथं सरकणार नाही. अशा छोटे छोटे टिप्स मी देत असते, तर प्लीज फॉलो करा आणि व्हिडिओ एंडपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. आणि जे माझे व्हिडिओ पाहतो डेली तर त्यांना लक्षात येतं की मी कुठे कट मारते भाईला मध्ये काढून, शोल्डर कसं जो जोडायचं आणि भाई कुठून जोडायची सुरुवात करायची. तर इथं पहा, अशा पद्धतीने पूर्ण मी बघणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी दुसरी पण भाई जोडून घेतलेली आहे आणि डबल टिप देऊन घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊजचं स्टिचिंग केलं तर ब्लाऊज एकदम परफेक्ट बसणार आहे. काय होतं, कटोरी ब्लाऊज शिवणाऱ्यांना कटोरी ब्लाऊज घालता जे घालतात रेडीमेड म्हणजे हे घालतात ना कटोरी ब्लाऊज डेली यूज करतात त्यांना प्रिन्स कट किंवा फोर टक्स नाही चालत, तर मग त्यांना boat neck करायचं असेल तर हे ऑप्शन खरंच खूप छान आहे, खूप बेस्ट आहे. तर मग त्याच्यामुळं आपण आणि कटोरी ही ब्लाऊज आहे ना समोरून आहे तर तिथं आहे deep neck, तर पूर्ण सहाचा गळा आहे आणि पाठीमागं आहे ना एकदम boat neck आहे आणि त्याच्या खाली पण आपण पॅटर्न टाकलेला आहे. आणि हेच कटिंगचा पण व्हिडिओ टाकलेला आहे आणि boat neck पॅटर्न कसा बनवायचा डिझाईनचा बॅक पॅटर्न तर त्याचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती, तर तुम्ही नक्कीच जाऊन पहा. आणि त्याची पण लिंक दोन्ही पण मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईल, तुम्ही नक्कीच पहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पूर्ण ब्लाऊज स्टिच कसा केला मी ते समजेल. तर इथं पहा आता माझं पूर्ण जोडून झालेले आहे. आता मी फिटिंग टाकणार आहे. तर फिटिंग कशी टाकायची ह्याचा पण व्हिडिओ मी याच्या अगोदर अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर नुसतं फिटिंगचा व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्कीच जाऊन पहा, तर त्याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर इथं पहा अशा पद्धतीने आता माझं पूर्ण झालेलं आहे. आता फिटिंग कशी टाकायची, कधी कधी boat neck ब्लाऊजला कशी फिटिंग टाकायची ते आपल्याला समजत नाही. तर फिटिंग एकदम व्यवस्थित येण्यासाठी आपल्याला काय करायचं आणि boat neck ब्लाऊजला फिटिंग कशी टाकायची, तर इथं पहा मी कशी फिटिंग टाकते, तर तुम्ही नक्कीच पहा जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. तर इथं पहा मी आता पूर्ण उलटून घेतलं आहे, पूर्ण दोन्ही पण दाब टिपा देऊन घेतलेले आहेत. उलटून घेतल्याच्या नंतर आतमध्ये आपलं मार्जिन दोरे निसटणार नाही त्याची काळजी घ्यायची. त्याच्यामुळे अगोदर आपल्याला जो सुईचा भाग असतो तिथं टीप मारायची, नंतर उलटून परत दाब टीप मारायची, नंतर आपल्याला फिटिंग टाकायची. तर त्याच्यासाठी आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिन फिटिंगसाठी एक्स्ट्रा घ्यायचं असतं. माझ्या कटिंगमध्ये तुम्ही पाहिलेच असेल. तर इथं पहा अशा पद्धतीने आता काय करायचं आहे आपल्याला पूर्ण आता फिटिंग टाकून घ्यायची आहे. तर कशी फिटिंग टाकते तर तुम्ही नक्की पहा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. तर इथं पहा मी आता फिटिंग म्हणजे पूर्ण ब्लाऊजचं माप घेतलेलं आहे. तर इथं मी पूर्ण तेहतीस इंच टाकणार आहे कंबर. तर तेहतीसचा चौथा भाग आहे सव्वा आठ इंच, तर मी ते टाकला आहे. इथं पहा दोन्ही पण साईडनी सव्वा सव्वा आठ इंच टाकलेला आहे. आणि इथं पहा नऊ इंच मी एका साईडला टाकलेला आहे, ज्या साईडने आपण हुक लावतो त्या साईडनी, आणि दुसऱ्या साईडनी साडेनऊ इंच इंच टाकलेला आहे, ज्या साईडने आपण लूक करतो हुक लावण्यासाठी आय करतो ते त्या साईडनी साडेनऊ टाकलेला आहे. आणि इथं पहा दंडघेर टाकलेला आहे मी साडेसहा पूर्ण सहा इंचाचा दंडघेर टाकलेला आहे. दोन्ही पण साईडनी सहा सहा इंचाचा दंडघेर टाकलेला आहे अशा पद्धतीने. हे पहा आता माझे पूर्ण तिन्ही पण पॉईंट पूर्ण झालेले आहेत. आपल्याला मार्क करून घ्यायचे आहे आणि तिथून नंतर फिटिंग द्यायला सुरुवात करायची आहे. तर इथं मी मार्क करून नाही घेतलं कारण मला तिन्ही पण पॉईंट व्यवस्थित जुळवता येतात आणि एकदम माझी सरळ अशी फिटिंग पण येते. तर अशाच पद्धतीने मी ब्लाऊज स्टिच करत असते, एकदम परफेक्ट फिटिंगला बसतो ब्लाऊज.
तर कस्टमरने घातल्याच्या नंतर ब्लाऊज दाखवता येत नाही, कारण कस्टमर व्हिडिओमध्ये येत नाहीत त्याच्यामुळं. पण खरंच खूप छान बसतात फिटिंगला. एखादा तरी व्हिडिओ मी नक्कीच दाखवेल तुम्हाला. तर इथं पहा अशा पद्धतीने मी पूर्ण घेतलेले आहे. पहिलीच फिटिंगची टिप टाकलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाव पाव इंचाने फिटिंगची टिप टाकू शकता, कारण जरी क कस्टमरला ब्लाऊज जर फिटिंग जास्त झालेलं असेल तर तुम्ही एक एक दोन्ही पण साईडच्या टिपा उसू शकता. अशा पद्धतीने तुम्ही पाव पाव इंच फिटिंगच्या टिपा टाकू शकता. चार मी इथं टिपा टाकून घेतल्या पाव पाव इंचनी. तर तिथं पहा एक साईडची फिटिंग आपली पूर्ण झालेली आहे. आता आता दुसऱ्या साईडनी पण फिटिंग मी करून घेणार आहे. तर इथं अशा पद्धतीने पु दोन्ही पण साईडनी फिटिंग मी करून घेते. तर इथं पहा पूर्ण फिटिंग माझी रेडी झालेली आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, उलटून घ्यायचे, पूर्ण स्वयचा करून घ्यायचा ब्लाऊज. तर मी तुम्हाला दाखवते कुठेही कमी किंवा जास्त झालेलं नाही. तर पहा फिटिंगच्या टिपा किती छान आलेल्या आहेत. मी परत दाखवते तुम्हाला एकदा. इथं पहा अशा पद्धतीने एका एक टिप आली नाही पाहिजे, जेणेकरून आपल्याला उसवताना नंतर त्रास होणार नाही. तर इथं पहा अशा पद्धतीने दोन्ही पण माझे मुंडा एकटही खालीवरी झालेला नाही, एकदम परफेक्ट असा आलेला आहे आणि परफेक्ट असं पूर्ण ब्लाऊज माझं तयार झालेलं आहे. तर फ्रंट साईडनी कटोरी आणि बॅक साईडनी boat neck पॅटर्नमध्ये टाकलेला आहे. तर खूप छान असा ब्लाऊज हा बसतो आणि खूप छान असं कुठेही फुगा वगैरे येणार नाही. तर इथं पहा पूर्ण मी गोल गळा घेतलेला आहे, समोरचा डीपमध्ये घेतलेला आहे. सहा इंचाचा पूर्ण गळा आहे हा आणि पूर्ण गळा सहा इंचाचा आणि कटोरी ब्लाऊज आहे. कटोरी ब्लाऊज पण एकदम छान असा बसतो. तर कोणाकोणाला नवीन शिकणाऱ्याला जमत नाही समोरून कटोरी ब्लाऊज टाकायला आणि साईडने बॅक साईडने boat neck टाकायला. तर इथं पहा किती छान असा सुंदर असं फिनिशिंग पण आलेला आहे आणि किती छान असा boat neckचा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. तर व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तीन व्हिडिओ टाकलेले आहेत एकाच ब्लाऊजचे. मी अगोदर कटिंगचा ब्लाऊज टाकलेला आहे, नंतर बॅक साईडचं पॅटर्न कसा बनवला boat neckमध्ये ते टाकलेलं आहे, नंतर ही फिटिंग पूर्ण कटोरी ब्लाऊज आणि ते जोडून आहे ह्याचा एक व्हिडिओ आत्ताचा एक. तर असे तीन व्हिडिओ मी टाकलेले आहेत, तुम्ही नक्कीच पहा आणि स्टिच करा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.